सोशल मीडिया हे एक असं माध्यम आहे जिथे अनेक चांगल्या वाईट गोष्टींवर व्यक्त होता येत आणि प्रतिक्रियाही देता येतात अभिनेता शशांक केतकर यानेही नुकतंच एका घटनेवर आपली प्रतिक्रिया दिली आहे त्याच झालं असं की ठाण्यामधल्या वसंत विहार या शशांकच्या राहत्या घराच्या आसपास एका अज्ञात व्यक्तीनं अत्यंत बेजबाबदारपणे कार पार्क केले या यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना तर त्रास होतोच आहे पण दुचाकी वाहनांना सुद्धा त्रास होतोय यावरच परखडपणे भाष्य करणारा एक व्हिडिओ शशांकने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केलाय यावर अनेकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया उमटत आहे पाहूया नेमका काय आहे हा व्हिडिओ भारतामध्ये मानसाचं आयुष्य त्याचं जगणं अत्यंत स्वस्त आहे आणि किंमत शून्य आहे याची पुन्हा पुन्हा प्रचिती येते माझीच सोसायटी दुर्दैवाने ठाण्यातली आणि माझ्या बिल्डिंगच्या एक्झॅक्ट समोर एक कमालीचं पार्किंग केलेलं आहे एका माणसानं यू पीची गाडी आहे यू पी सिक्स्टीन बी बी झिरो वन सेवन फोर असा नंबर आहे आणि हे जे काही कमालीचं पार्किंग केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो ती जी एक रिकामी जागा तुम्हाला दिसते तिथे मागे एक वेगळी गाडी होती, होती। आणि त्यांना ती काढायची होती म्हणून चार माणसांनी ही डबल पार्किंग केलेली गाडी आणखीन बाहेर आणून ठेवली आणि आता ती पूर्ण रस्त्यावर आलेली आहे तर स्टुडंट्स कुठून चालत आहेत गाडी कुठे आहे बघा लेन किती ऑक्युपाय केलेली आहे त्या एका गाडीनं आणि आपल्याकडे प्रॉब्लेम तोच आहे की या गाडीला अपटून चार माणसं मिईन तर काही फरक पडत नाही या झोनचा भारत असल्यामुळे असा आहे म्हणजे एकतर आमच्या वसंतविहारमध्ये डबल पार्किंग करतात हा तर विषय मोठा आहेच पण डबल पार्किंग केल्यानंतर त्याच्या मागची जी खरखर -खर पार्किंग केलेली गाडी होती त्यांना काढायचं होतं त्यामुळे ही गाडी त्यांनी अशी बाहेर आणून ठेवली त्याचा किती त्रास होणार आहे लोकांना हे तुम्हीच बघा काय नाही गंबत जेमतेम बाईक पास होते स्वस्त झालं आपल्याकडे खरंच जी बघा टी एम सी मला माहीत नाही टी एम सीची ही डायरेक्ट रिस्पॉन्सिबिलिटी असते की नसते पण ही गाडी फक्त उचलू नका ही गाडी स्क्रॅप करा या रसिका हो कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा